Raj Thackeray ंची मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती आहे. या बैठकीत औरंगजेबाच्या मुद्द्यावर Raj Thackeray आंनी भाष्य केलं आहे. छावा कादंबरी साठ वर्षांपूर्वी लिहिली गेली होती. छावा सिनेमा आला आणि सर्वांना आता औरंगजेब आठवला असं Raj Thackeray आंनी यावेळेस म्हटलंय. Raj Thackeray आंनी आता छावा सिनेमा आला आणि यांना आता औरंगजेब आठवला असं म्हटलेलं आहे. साठ वर्षांपूर्वी ही कादंबरी लिहिण्यात आली होती आणि आता औरंगजेब आठवला असं Raj Thackeray मनसे पदाधिकाऱ्यांच्या या मेळाव्यामध्ये बोलत होते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Raj Thackeray ंची मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती आहे. या बैठकीत औरंगजेबाच्या मुद्द्यावर Raj Thackeray आंनी भाष्य केलं आहे. छावा कादंबरी साठ वर्षांपूर्वी लिहिली गेली होती. छावा सिनेमा आला आणि सर्वांना आता औरंगजेब आठवला असं Raj Thackeray आंनी यावेळेस म्हटलंय. Raj Thackeray आंनी आता छावा सिनेमा आला आणि यांना आता औरंगजेब आठवला असं म्हटलेलं आहे. साठ वर्षांपूर्वी ही कादंबरी लिहिण्यात आली होती आणि आता औरंगजेब आठवला असं Raj Thackeray मनसे पदाधिकाऱ्यांच्या या मेळाव्यामध्ये बोलत होते.